आपण आपल्या घरी वेगवेगळ्या प्रकारच्या वांग्याच्या भाज्या नेहमीच बनवत असतो, जसे की मसाल्याचे वांगे म्हणा किंवा आलू वांग्याची भाजी किंवा डाळ वांगं, अशा प्रकारच्या अनेक वांग्याच्या भाजीचे प्रकार आपण आपल्या घरी नक्कीच बनवले असतील. पण याच्या आधी मसाले बेसन वांगी तुम्ही कधीच बनवले नस. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण वांग्याच्या भाजीचा वेगळा प्रकार पाहूया किंवा जर तुम्ही वांग्याची भाजी बनवत नसाल तशीही जर ही वांगी खाल्ली तर खूपच चवीला चविष्ट बनते, म्हणून नक्की एकदा ट्राय करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मसाला बेसन वांगी बनवण्यासाठी इथे बघा मी या प्रकारचे छोटे छोटे असे पाच वांगी घेतलेली आहे. आता इथे बघा अशा प्रकारची वांगी माझ्या घरी होती म्हणून मी अशी घेतली, पण तुम्ही इथे छोटी मोठी कोणतीही वांगी वापरू शकता, पण जमे तोपर्यंत अशा प्रकारची छोटीच वांगी इथे वापरायची आहे. आता ही वांगी जी आहे ही आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे व मधातून चिरून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण मसाले वांग्यासाठी वांगी चिरतो त्याचप्रमाणे आपल्याला ही वांगी चिरून घ्यायची आहे. तर बघू शकता एका वांग्याचे अशा प्रकारे मी चार भाग करून घेतलेले आहे आणि आपल्याला आतमध्ये चेक करून घ्यायचं आहे की वांगं कीड वगैरे आहे का ते सुद्धा मी इथे चेक केलेलं आहे. तर इथे हे जे पाच वांगी मी घेतलेली आहे ती वांगी बिलकुलच सडलेली नाही. आता ही वांगी चिरल्यानंतर आपल्याला स्वच्छ एकदा आणखी धुवून घ्यायची आहे आणि आता आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर मसाला तयार करण्यासाठी बघा इथे दोन चम्मच मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट घेतल्यानंतर आता आपल्याला खूप बारीक केलेलं खोबरंसुद्धा इथे घ्यायचं आहे. तर दोन चम्मच मी इथे बारीक केलेलं खोबरंसुद्धा घेऊन घेणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला दोन चम्मच इथे धनेपूडसुद्धा लागणार आहे. तर इथे मी दोन चम्मच धनेपूड घेऊन घेतलेली आहे आणि नंतर आपल्याला एक चम्मच तिखट, अर्धा चम्मच हळद व चवीनुसार मीठसुद्धा इथे घ्यायचं आहे. थोडं तेल घ्यायचं आहे आणि हा जो मसाला आहे तो छान असा मिक्स करून घ्यायचा. आता मसाला छान असा मिक्स झाला की आपली जी वांगी आहे त्याच्यामध्ये हा मसाला छान असा भरून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण मसाले वांग्यासाठी मसाला वांग्यामध्ये भरतो त्याच पद्धतीने आपल्याला हा मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर आपण जो आज मसाला बेसन वांगी बनवत आहोत ही जी भाजी आहे ती एकदा जर तुम्ही घरी बनवली तर वारंवार नक्की बनवाल, कारण की कसं आहे की जेव्हा आपण मसाले वांगे बनवतो तेव्हा मसाला जो आहे तो रश्श्यामध्ये पूर्णतः उतरून जातो. पण आज जे आपण बेसनाचं याला कोटिंग देत आहे किंवा जी आपण मसाला बेसन वांगी जी बनवत आहोत त्याच्यामुळे याच्यामधला जो मसाला आहे तो त्याच्यामध्येच असा छान असा चिकटून बसणार आहे, म्हणून आपण वांगी तशीसुद्धा खाऊ शकतो. तर या प्रकारे मी पूर्णतः जी वांगी आहे त्याच्यामध्ये अशा प्रकारे मसाला भरून घेतलेला आहे. आता आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे आणि या पातेल्यामध्ये एक कप एवढं बेसन घालून घ्यायचं आहे. इथे मी बेसन घालून घेतलेलं आहे आणि आता या बेसनामध्ये चवीनुसार मीठ, चवीनुसार तिखट, चवीनुसार हळद असं सगळं आपल्याला जे मसाले आहे ते याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. थोडे धनेपूडसुद्धा आपल्याला याच्यामध्ये वापरायचे आहे. आता पाणी घालायचं आहे आणि हे बेसन जे आहे ते आपल्याला इथे भिजवून घ्यायचं आहे. तर आपण भज्यासाठी जेवढं घट्ट बेसन भिजवतो तेवढं बेसन इथे घट्ट आपल्याला भिजवायचं आहे. एकदम पातळही करायचं नाही व एकदम घट्टही ठेवायचं नाही, मध्यम असं एवढं पाणी आपल्याला टाकून हे बेसन भिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे मी हे जे बेसन आहे ते सुद्धा छान असं भिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला या बेसनामध्ये ही वांगी जी आहे या प्रकारे अशी घालून घ्यायची आहे.
वांगी घातल्यानंतर त्याच्यावर अशा प्रकारे या बेसनाचं आपल्याला कोटिंग चढवून घ्यायचं आहे. म्हणजे हे जे बेसन आहे ते अशा प्रकारे या वांग्यावर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. या प्रकारेच आपल्याला जी पूर्ण वांगी आहे ती सुद्धा अशा प्रकारेच या बेसनामध्ये आपल्याला भिजवून घ्यायची आहे किंवा अशा प्रकारे कोटिंग त्याच्यावर करून घ्यायचं आहे. आता एकीकडे आपल्याला गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालून ते तेलसुद्धा छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तर बघू शकता मी इथे वांगी पूर्णतः बेसनामध्ये अशी भिजवून घेतलेली आहे. आता अशा प्रकारे ही जी वांगी आहे ती आपल्याला या कडक अशा तेलामध्ये टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे सगळी जी वांगी आहे ती मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. वांगी टाकून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडने ही जी वांगी आहे ती आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे किंवा तेलामध्ये तळून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता आपली जी वांगी आहे ती तेलामध्ये छान अशी तळून झालेली आहे. आता ही वांगी एका साईडने आपण साईडने करून घेऊया आणि एकीकडे गॅसवर तवा गरम करायला ठेवूया. त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे आहे, खोबरं घालून घ्यायचं आहे, अर्धा चिरलेला कांदा घालायचा आहे, तशीच हिरवी मिरची घालायची आहे. हे सगळं साहित्य याच्यावर घातल्यानंतर आपल्याला तेल घालायचं आहे आणि हा मसाला जो आहे तो खमंग असा भाजून घ्यायचा आहे. आता बघा आपण जेवढा हा मसाला खमंग भाजू तेवढीच आपली भाजी चवीला चविष्ट बनते. म्हणून मसाला भाजताना एकदम कच्चा असा ठेवायचा नाही, तर खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तव्यावर आपण हा खमंग असा मसाला भाजून घेत आहे. आता बघा तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करा आणि साईडनं असलेली बेल आयकॉनची बटन प्रेस करायला विसरू नका. आणि आधी जर सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला जर थोडा जरी व्हिडिओ इम्पॉर्टंट वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करायलासुद्धा विसरू नका. आता आपल्याला गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे. त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला सर्वात आधी घालायची आहे ती मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. जिरंसुद्धा छान असं तेलामध्ये झालं की याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे लसण जिऱ्याची पेस्ट. लसण जिरं व अद्रक अशी मी बारीक कशी खलबत्त्यामध्ये कांडून अशी पेस्ट केलेली आहे. आज आज आपण या भाजीसाठी जी पेस्ट वापरत आहोत ती एकजीव अशी पेस्ट वापरत नाही, तर थोडी अशी जाडसरच पेस्ट इथे वापरायची आहे. आता ही पेस्ट छान अशी तेलामध्ये झाली की लगेचच आपल्याला जे आपण एक प्रकारचं वाटण करून घेतलेलं होतं ते वाटणसुद्धा याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. मी ते मिक्सरला थोडंसं जाडसर असं फिरून घेतलेलं आहे आणि तसंच वाटण आपल्याला इथे घालायचं आहे, कारण आजच्या भाजीमध्ये आपण एकदम बारीक असं वाटण घालणार नाही. तर इथे बघू शकता या प्रकारे सगळं वाटण घातल्यानंतर आता हे सुद्धा वाटण आपल्याला तेलामध्ये छान असं होऊ द्यायचं आहे. तर इथे बघू शकता कलरसुद्धा चेंज झालेला आहे, म्हणजेच आपलं वाटण जे आहे ते इथे शिजत आलेलं आहे. आता आपल्याला या स्टेजवर इथे एक चम्मच मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर एक चम्मच आपल्याला इथे बेसन पीठसुद्धा घालायचं आहे. आज आपण जी मसाला बेसन वांगी बनवत आहोत त्याला थोडा बेसनाचासुद्धा फ्लेवर यायला हवा, म्हणून मी ते एक चम्मच बेसनसुद्धा वापरत आहे.
तर आता इथे बेसनसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि बेसनसुद्धा आपल्याला या तेलामध्ये छान असं होऊ द्यायचं आहे. तेलामध्ये बेसन छान झाल्याशिवाय आपल्याला इथे मसाले बाकीचे वापरायचे नाही, कारण की जर तेलामधलं बेसन कच्चं राहिलं तर भाजीला वेगळी अशी चव येण्याची शक्यता आहे. म्हणून जेव्हा आपण बेसन भाजीमध्ये घालतो किंवा बेसन फोडणीमध्ये घालतो तेव्हा सर्वात आधी आपल्याला हे बेसन छान असं शिजू द्यायचं आहे. आता इथे दोन चम्मच आपण धनेपूड घालून घ्यायची आहे, दोन चम्मच तिखट घालायचं आहे, अर्धा चम्मच आपल्याला हळद घालायची आहे आणि मीठ तर आपण आधी घातलेलंच आहे. आता हे सगळं आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आता ही फोडणी आपल्याला छान अशी शिजू द्यायची आहे. जेवढी फोडणी छान शिजली तेवढेच तेवढीच आपली भाजी चवीला चविष्ट बनते आणि तरीसुद्धा छान अशी उतरते. तर इथे बघू शकता आपली जी फोडणी आहे ती इथे छान अशी शिजलेली आहे. आता या स्टेजवर आपल्याला इथे एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. जास्त पाणी आपल्याला इथे वापरायचं नाही. तर बघू शकता छान असा कलर या भाजीला आलेला आहे. आता आपल्याला या भाजीला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे. तर बघा आता या भाजीला छान अशी उकळी फुटल्यानंतर आपण जी वांगी आहे ती वांगीसुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकतो. या रश्श्यामध्ये वांगी ॲड न करता आपण तशी प्लेटमध्ये भाजी घेतल्यानंतर सुद्धा ती वांगी टाकू शकतो. तर इथे बघू शकता वांग्याच्या भाजीला छान अशी उकळी सुटलेली आहे किंवा या रश्श्याला छान अशी उकळी फुटलेली आहे. वांग्याच्या भाजीला छान अशी उकळी फुटल्यानंतर आता हा जो रस्सा आहे तो एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता छान असा कलर या भाजीला आलेला आहे. याच्यामध्ये आपण एक चम्मच बेसन पीठ वापरलं आहे, त्या कारणाने बेसनाचा याला अशा प्रकारे थोडी तर्रीमध्ये बेसन असं उतरलेलं आहे. आता हे जे वांगं आहे ते अशा प्रकारे आपण भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे. भाजीमध्ये वांगे अशा प्रकारे टाकल्यानंतर आता आपण हे जे भा वांग्याची भाजी आहे किंवा हे जे मसाला वांगी आहे ही वांगी आपण आपल्या पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकतो. खूप चवीला चविष्ट अशी भाजी बनवून तयार होते. तशीच ही जी वांगी आहे ती आपण तशीसुद्धा खाऊ शकतो. खूपच चवीला चविष्ट अशी ही भाजी बनवून तयार होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.